नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत, आता येणाऱ्या नवीन प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत की सायली आणि अर्जुन मात्र बाहेर आलेले असतात. तेवढ्यात मात्र त्यांना समोर मैनावती आणि सदाशिव हे भीक मागताना दिसतात. हे बघून मात्र दोघांना आश्चर्याचा धक्का बसतो. तेव्हा आता सायली गाडीतून उतरते आणि आई बाबा तुम्ही हे काय करता आहे, गाडीत बसा. त्यामुळे मात्र ती दोघांनाही पुन्हा गाडीत बसवते आणि घरी घेऊन जाऊ लागते. परंतु आता मैनावती आणि सदाशिव हे मुद्दामून करत असतात, त्यांना सायलीच्याच घरी राहायचं असतं म्हणून. परंतु सायली घरी येऊन म्हणते, मला असं वाटतं आहे हे माझे आई बाबा नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, पण DNA test match झाली आहे. तेव्हा मात्र सायली म्हणू लागते, हो पण रिपोर्ट खोटे असू शकतात ना, मला माझं मन सांगत आहे हे माझे आई बाबा नाही. आणि त्यावरनं मात्र आता पुन्हा एकदा सायली अर्जुनला संशय आलेला असतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.